आज आपण समग्र शिक्षण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 17 डिसेंबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, UDISE+ online प्रणालीमध्ये ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी शाळामध्ये इम्पोर्ट करून घेण्याबाबत. संदर्भ केंद्र शासनाकडून प्राप्त झालेला ड्रॉपबॉक्स अहवाल. सन 2024-25 या UDISE+ प्रणालीमध्ये राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांची माहिती अद्ययावत करण्याच्या अनुषंगाने भारत सरकारकडून UDISE+ प्रणाली सुरू करण्यात आली आहे. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजीच्या UDISE+ प्रणालीमधील अहवालानुसार राज्यामध्ये 12,19,061 एवढे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समधून शाळांमध्ये इम्पोर्ट करण्यासाठी उपलब्ध झाले आहेत. सदर विद्यार्थी इम्पोर्ट केल्याशिवाय यावर्षी UDISE+मध्ये कोणत्याही शाळेस इयत्ता दुसरी ते इयत्ता 12वीपर्यंतच्या वर्गामध्ये न्यू एंट्री करता येणार नाही. विद्यार्थ्यांना केवळ ऑनलाईन पद्धतीने माहिती ट्रान्सफर करून दुसऱ्या शाळांमध्ये प्रवेश नोंदवता येईल. शाळांच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना नव्याने प्रवेश दिले असल्यास त्या विद्यार्थ्यांना नव्याने एंट्री न करता ड्रॉपबॉक्समधून विद्यार्थ्यांची माहिती त्वरित इम्पोर्ट करणे आवश्यक आहे. तरी प्रत्येक जिल्हा व तालुक्याच्या ड्रॉपबॉक्समधील ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट स्टेटस असलेले विद्यार्थी तात्काळ इम्पोर्ट करण्याच्या सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात, जेणेकरून ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी संख्या शून्य करता येईल. या ठिकाणी साहेबांची सही आहे. एकंदरीत आपल्याला UDISE+मधील अत्यंत विशेष सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत की जेणेकरून आपल्या ड्रॉपबॉक्समध्ये ड्रॉपबॉक्स शून्य करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.